प्यारो लगे प्यारो लागे।
क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवपुराण कथेचा आज तिसरा दिवस असून ह्या शिवपुराण महाकथेसाठी बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून अशा प्रकारे भाविक भक्त आले होते. शिवपुराण महाकथेचे श्रवण करत असताना या कथेचा आनंद घेताना आपल्याला भाविक भक्त दिसत आहे. शिवमहापुराण कथाकार प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवपुराण कथेचा आनंद घेत असताना आपल्याला महिला वर्ग पाहण्यास मिळत आहे. आज श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने जनसमुदाय जमल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. लाखोंच्या संख्येने ह्या ठिकाणी भाविक भक्त शिवपुराण महाकथेचं श्रवण करण्यासाठी ह्या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे.